भाषण संपलं, कार्यकर्त्यांमधून आवाज आला. पाटणच्या सभेत शरद पवारांनी उडवली कॉलर. साताऱ्यातील पाटणमधील प्रचार सभेत शरद पवारांनी आज पुन्हा एकदा कॉलर उडवली. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एकच उत्साह पाहायला मिळाला. शरद पवारांचं भाषण संपल्यानंतर कार्यकर्त्यांमधून आवाज आला आणि शरद पवारांनी कॉलर उडवली. शरद पवारांनी साताऱ्यात अनेक वेळा कॉलर उडवली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार आज सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. सातारा लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ पाटणमध्ये सभा झाली. या सभेत संबोधित करताना त्यांनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं. सातारा जिल्हा देशाचा आगळावेगळा जिल्हा आहे. या जिल्ह्यातील लोकांनी स्वातंत्र्यासाठी लढा दिला. स्वातंत्र्य लढ्यात अनेकांचं योगदान आहे. यशवंतराव चव्हाण यांना भारतभूषण द्या अशी मागणी होत असल्याचं दिसून येत आहे. त्याचा आनंद आहे, पण यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान ही संस्था आहे. चव्हाण यांचं स्मारक मुंबईत आहे. संसदेतही चव्हाण यांचा फोटो आहे. अशा अनेक काही गोष्टी यशवंतराव चव्हाण यांच्या कार्याची नोंद व्हावी यासाठी केलेल्या आहेत. पण हा विषय निवडणुकीचा मुद्दा म्हणून आम्ही केला नाही, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Satara.